धामणगाव गढी चेकपोस्टवर एका तासापासून वाहतुकाची कोंडी. वाहतूक कोंडीचं कारण काय हे अद्यापही कळालं नाही. प्रतिनिधी प्रफुल्लराव यांनी स्थानिक पोलीस अधिकाऱ्यांना विचारणा केली, मात्र त्यांनी वाहतूक कोंडीचं कारण सांगितलं नाही. म्हणजेच वाहतूक एवढ्या प्रमाणात जाम कशी, असं काय झालं, ही वाहतूक थांबवून ठेवावी लागली? याचं नेमकं कारण काय? एवढ्या मोठ्या प्रमाणात तुम्ही बघत आहात हे वाहतुकाची कोंडी. असं काय झालं की वेळ 8 वाजता वाहतुकाची कोंडी थांबवून ठेवावी लागली? मोठ्या मोठ्या ट्रॅव्हल्स या रोडवर तुम्हाला दिसत आहेत. नेमकं कारण काय अद्यापही कळालं नाही.
हे तुमचं वनवाले आहे का तुम्ही?
Press reporter.
मला वाटलं वन विभागावाले. तुम्ही काय पोरं बाळं घेऊन काय करू राहिले इकडं? पाण्या पावसाचं जावा तिकडं. कोणत्या गाडीत चालले? बसा ना मग गाडीत, जावा. जा, बसा गाडीत, बसा गाडीत. काय झालं नाही, जा, बसा गाडीत.
चला, थोडी प्रतिक्रिया द्या तुमची, काय झालं ते.
नाही, प्रतिक्रिया नको देऊ. प्रतिक्रिया नाही देणार. चाललंय तुम्ही. मला साहेब बोलतील ना, प्रतिक्रिया दिली.
बोलतो ना, मस्के साहेबासोबत बोलतो लगेच, काही विषय नाही, काही टेन्शन नका घेऊ, काही टेन्शन नका घेऊ, बोलतो मी.
आपलं काम आहे मेन की हे सुरळीत करणं.
अरे मग काय कारण झालं, ट्रॅफिक कशाबद्दल जाम झालं ते तर माहिती द्या.
नाही, मग आम्हाला थोडी माहिती आहे, आम्ही तर आत्ता आलो.
तुम्हाला कॉल आला असेल ना सर, काहीतरी कॉल आला असेल ना तुम्हाला? तर कॉल आला असेल ना सर? ते त्याच्याचबद्दल मग कशाबद्दल फोन, म्हणजे कोणता कॉल आला तुम्हाला?
काय झालं?
सांगून नाही राहिले साहेब मला.
माता तू ही पिता है, तू ही तो राधा का
धन्यवाद. नाही नाही, घ्या घ्या,
सांगा ना सर, थोडी प्रतिक्रिया सांगा ना, प्लीज रिक्वेस्ट.
घ्या ना साहेब, वापर ना.
सरजी, सरजी, थोडीशी प्रतिक्रिया द्या प्लीज. हा.
साहेबांना विचार.
नाही, तुम्ही तर द्या.
सुरळीत झालेली आहे आता.
नाही, तुम्हाला कॉल आला ना सर, तुम्हाला कॉल आला असेल म्हणून तुम्ही आले ना सरजी. तुम्हाला कॉल आला म्हणून तुम्ही आले ना?
हो, आलो आम्ही.
मग द्या ना सर थोडीशी.
केलं नाही नाही.
अगदी तुमचा उद्देश बरोबर आहे सर, पण थोडी प्रतिक्रिया देऊन राहील त्याच्याबद्दल नाराजी आहे. नाही, मी समजू शकतो सर.
तुम्ही करा ना बरोबर व्यवस्थित, काय करायचं.